हॅलो, हां बोल नाही. काय चालू आहे बाई रिंकू? काही नाही आई, लोटली होती, बोल ना. काही नाही व, सहज फोन लावला. काल टाईमच नाही भेटला मला फोन लावाले. लावतो लावतो म्हटलं पण राहूनच गेला फोन लावायचा. असा काल गेले होते काय आई मग वडाच्या झाडाजवळ? हो हो गेलो होतो ना आम्ही, 7-8 जणी गेलो होतो. मस्त काल मस्त मज्जा आली आम्हाला. हा काय, काल मस्त एन्जॉय केला मग तुम्ही नाही? हो काल मस्त मजा आली आम्हाला. मी हे म्हणत होते, केला होता काय तुला उपवास घे? उपवास काय नाही नाही, उपवास नाही केला मी ह्या वेळेस. हो तेच म्हणत होती मी बी, लावतो फोन लावतो फोन, सांगतो तुले सांगतो तुले, पण आठवणच नाही राहिली. मग रात्री आठवण आली मले, तर मी म्हटलं माय रिंकूले फोन नाही लावला, तिले सांगितलं असतं. म्हणत होती उपवास नको ठेवू बा ह्या वेळेस. नाही नाही केला ना उपवास, ठेवत होती मी. हे म्हणे राहू दे उपवास नको करू म्हणे, आता एखाद्या वेळेस नाही केलं तर काय होते म्हणे, दरवर्षी तर ठेवतो म्हणे तू माझ्यासाठी उपवास, ह्या वेळेस नको करू म्हणे. हा काय चांगलं आहे ना मग नाही ठेवला तर. मी तेच विचार करत बसली मग, पाय हो म्हटलं राहिलं म्हटलं रिंकूले सांगायचं. मीच पस्तावत होती मग रात्री लय वेळपर्यंत. मग मी म्हटलं आता झोपली असेल म्हटलं रिंकू, मग फोनही नाही लावला तुले, तर मग आज लावला. हां मी काय आई लवकर झोपतो काय, तुले तर माहीत आहे 11 11:30 वाजून जाते तर झोपत नाही मी. नाही हो एवढ्या वेळपर्यंत जागी नको राहत जाऊ, जेवण खावण करून लवकर लवकर कामधंदे करून आराम करत जाय. हां तर आरामच करणार मले, कुठं जातो मी, दिवसा नाही आराम करणार, रात्री नाही आराम करणार, आरामच चालू आहे. हो ते तर आहे म्हणा, तरी काळजी घेत जाय आता एखाद महिना. काळजी घेणं चालू आहे ना, व्यायाम करतो, घुमाले जातो. हो पाहिजे बापा, आता डिलिव्हरीचे दिवस जवळ येऊन राहिले तर थोडीशी काळजी घे आणि एकदम बसल्या बसल्या बी नको राहू. हां मस्त जेवण खावण केल्यावर थोडीशी घुमत जाय अर्धा घंटा, सकाळी घुमत जाय संध्याकाळी घुमत जाय, हां तेवढं चांगलं होईन. घुमतो नाही मी, रोजच घुमतो, एकही दिवस नसन चुकत. रोज जेवण केल्यावर आम्ही तिघही जण मस्त घुमतो, इच्छा इथं तिघही जण जातो घुमाले. हो तेच म्हटलं, आता डिलिव्हरी जवळ येऊन राहिली तर पाहिजे लक्ष ठेव. आ हो लक्ष ठेवूनच राहिली ना, काळजी घेऊनच राहिली मी. हो पाहिजे आणि सांगजो मग बुवा काय म्हणते तर कुठं करू म्हणते डिलिव्हरी त्या हिशोबानं. हां माहीत आता जमणार नाही, वावराचे कामधंदे आहेत, हां तिकडे येणं तर नाही जमणार, तर विचारून पाहिजो. आईच्या गावाला जातो म्हणा, तिकडेच राहीन. पाहिन नाही आता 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 चालली अजून म्हणून आईच्या गावाला जातो तर बोलन ना मले. अव तसं नाही, डिलिव्हरीबद्दल विचारजो कसं काय म्हणा, इथं डिलिव्हरी करता का आईच्या गावाला जाऊ, हां हे तर विचारून घेजो अशी म्हणून राहिली मी. आता तू इकडे येशील तर इकडे वावराचे कामधंदे होते आणि तुले पाहणं होते म्हणून म्हणून राहिली मी. आणि इथं मी आहे आणि तुझी वहिनी आहे, हाय आम्ही दोघी दोघी जणी लक्ष ठेवाले.
बरं ठीक आहे, नाही बोलन मी, सांगन तुले. टाईम आहे ना अजून एक महिना. हां, एक महिना म्हणतं, पण एक महिना काय बाद जाते. एक महिना जावाले काही टाईम नाही लागत, कसे काय दिवस जाते समजत नाही. हो ना, पाय बरं लवकर लवकरच दिवस गेले आणि डिलिव्हरीचे दिवस जवळ आले आता. माहीतच नाही पडलं कसे काय दिवस गेले म्हणून.
शांते, अ शांते, काय करून राहिली?
काय होय हो तुमचं, बोलून राहिली ना मी मोबाईलवर, दिसून नाही राहिलं काय तुम्हाला?
जेव्हा पाय तेव्हा मोबाईलवरच बोलत राहता, कामं गिमं करत जाईना.
काय म्हणते आई बाबा? काय माहित काय म्हणते तर, शांते शांते मागच लागले राहते. काय पाहिजे यायले आता? जेवण खाऊन तर झालं यायचं. काय कमी पडलं हो तुम्हाला, काय पाहिजे? <laughs> आई बी कशी आहे, कशी बोलते बाबासोबत.
अहो काही नाही, हे आंबे घेऊन जाय ना विकाले. हा, 2 दिवसापासून आणून ठेवले आंबे, घेऊन जाय ना विकाले पटकन. खराब नाही होणार काय ते घरी राहू राहू?
हो घेऊन जातो, तुम्ही घेऊन जाते तर नाही माहीत वाट पाहता. घेऊन जाईन मी आता थोड्या वेळानं.
घेऊन जाय मग पटकन घेऊन जाय, विकून टाक. हा, अन अजून वावरात जायचं आहे ना आपल्याला, चालत नाही काय आज?
हो येतो ना, बोलू तर द्या आता मला रिंकू संग, रिंकू संग बोलून राहिली ना.
बरं बरं, बोल बोल.
<laughs> काय म्हणते आई बाबा? काही नाही हो, मायाच मागं लागले राहते, हे कर ना ते कर. आता म्हणते आंबे विकाले जाय, 2 दिवसापासून आणून ठेवले आहे ना, तर न्याव नाही काय, माहीत वाट पाहते. कोणते आंबे होय आई, विकत आणले काय घरचेच आंबे होय? अहो वावरातलेच आंबे, वावरात खोपडी आहे तर तिथंच पिकू घातले होते मस्त टेंबरूंच्या पानात, तर आता मस्त पिकले ते आणि मस्त गोड लागते, तर घेऊन जाय म्हणते आता मले आंबे विकाले आणले ते ना वावरातून. ढुलीक बरं आहे, जास्त नाही आहे, ढुलीक बरं आहे तर विकून टाकतो म्हटलं. हो घेऊन जा ना, घेऊन जाय. बरं ठीक आहे मग बाई, तुले लावतो हा आरामात फोन. बोलतो म्हटलं तर बोलू नाही देत मले, असेच आहे तुझे बाबा. <laughs> आरामात बोल जो, आंबे गिंबे विक आणि मग जेव्हा तुला टाइम भेटन तेव्हा लावजो. हा बोलणं काय कधी होते, पण पहिले काम करून घे ना. हो तुझे बी बरोबर आहे ना, बोलणं काय कधी होते नाही काय, पहिले काम करून घ्या. चल मग बाई रिंकू, घे मग काळजी. हो आई ठीक आहे ठीक आहे, बाय बाय, ठेवतो बेटा. काय हो रिंकू संग बोलत होती तर बोलूही नाही देत तुम्ही. हा जेव्हा पाय तेव्हा टोकतच राहता.
मला काय माहित आता रिंकू आहे म्हणून, मला वाटलं बोलत असन बा तुझ्या बहिणी संग की.
बहिणी संग काय एनी टाइम बोलतच राहतो काय मी? हा इच्छा इथं काय फोनवर बोलन काय तिच्या संग? इच्छा इथं काय मोबाईलवर बोलन काय तिच्या संग? हा जेव्हा मला अर्जंट काम पडते तेव्हाच तिला फोन लावतो मी, नाही तर मग तिच्याच घरी जातो, तुम्हाला तर माहित आहे.
बरं झालं ना आता बोलून, बोलली ना तू तर घेऊन जाय मग आंबे, जाय बरं पटकन, हा विकून टाक.
दमई नका घेऊ देऊ ना मले. हा दमई कायले घेऊ देता, एक आणि एक काम चालूच राहते माया मांग, कधी हे करून घे कधी ते करून घे. हा 17 कामं मलाच सांगत जा.
तुले नाही तर कोणाला सांगू मग? हा तुलेच कामं सांगा लागन ना, का आता कामं सांगायला दुसरी बायको करू?
बस हेच येते तुम्हाला, एवढंच बोलता येते. हा बोल ना तर सांगा नाही लागत, मिट्टू आणि बोलता.
घे ना बा, जाय ना पटकन.
बरं द्या मग डुली उचलून.
आंबेवाले आंबे घ्या आंबे, गावरानी आंबे, गोड गोड आंबे, आंबे घ्या आंबे, 50 रुपये किलो. आंबेवाले आंबे घ्या आंबे, गावरानी आंबे, गोड गोड आंबे, रसाचे आंबे, आंबे घ्या आंबे, 50 रुपये किलो. कोणी आहे का नाही आहे गावात, का गेले सगळे कामाले? थोडीशी लवकर आली असते मी तर सगळे भेटून जाते. मीच उशिरा निघाली घरून. सकाळी कामाले जाणारे चालले गेले असन कामाले, दुपारून जाणारे असन. चालले काले जाऊनच पाहतो गावात, खपन तेवढे खपन आंबे, नाही तर मग घरी घेऊन जाईन वापस. आणि मग संध्याकाळी घुमा लागन गावात. आंबे आंबे घ्या आंबे, गावरानी आंबे, गोड गोड आंबे, आंबे घ्या आंबे, 50 रुपये किलो. घे ना प्रीती, आंबे नाही पाहिजे काय? घे ना. हा वावरातले आंबे होय ना, मस्त गोड गोड आहे. हा घे ना 2 किलो.
काय काकू आता ना लागते काय आंबे? हा 2-4 दिवस पहिलेच घेऊन आले असते तर तुम्ही. हा मी वाट पाहत होते, मी म्हटलं आता वट सावित्री आहे तर आणन बा तुम्ही मस्त रसपुऱ्या घे बनवून. मी आलाच नाही तुम्ही आंबे घेऊन.
अहो माहीत यायले म्हटलं होतं मी का आंबे घेऊन ये जा, आंबे घेऊन ये जा, वावरातून आणलेच नाही ना यायनं, त्याच्यानं घेऊन नाही आली. आता काल आणून ठेवले यायनं घरी, तर आज आणले नाही काय मग विकाले? आता तुझे काकाजी आणून देईन तेव्हाच घेऊन येईन ना बाई मी आंबे विकाले गावात.
हो ते आहे, काकाजीला सांगायला पाहिजे होतं नाही तर आणून दिले असते मग काकाजीना आंबे.
नाही तर काय मग, सांगा नाही ना काही नाही. काय करून राहिली तू?
काही नाही, काम गिम झाले आता बसली आहे तर मेहंदी काढतो म्हणत होती.
अमाय आता मेहंदी काढता भलत्याच वेळेस? हा मस्त वटपौर्णिमा झाली तर तेव्हा काऊन नाही काढली मेहंदी? तेव्हा साधी सिंपल आली, हा ना आता मेहंदी काढून राहिली तुम्ही काय हो?
हा तेव्हा टाइमच नाही भेटला ना काकू. आणि मेहंदी काढून देईन म्हटलं कोणी तर कोणी काढूनही नाही देत, आणि मला काही काढता नाही येत मेहंदी, जमत नाही ना बरोबर. तर आता बसली होती बा चंदा मामा काढत.
<laughs> चंदा मामा काढत?
हो ना, येत नाही ना मेहंदी काढता, तर काढतो म्हटलं आता चंदा मामा हातावर. काही ना काही तर काढाच लागन ना. आता मेहंदीचा कोण आणून ठेवला तर काढता नाही येत, पण आता काढून तर पाव आहे का नाही, काढत राहीन तर काढता येईन मले.
हो ते तर आहे म्हणा, मेहंदी काढत राहशील तर काढता येईन. हा बिना काढल्यानं कशी येईन काढता? तर हे म्हणत होती मी, काय म्हणत होती गळ्या भुलली पाय हो, गोष्टी गोष्टीत भुलली. अच्छा आठवलं आठवलं. हे म्हणत होती मी आता नको काढू म्हणत होती मेहंदी, दिवसानं कामं गिमं करा लागते. हा तर रात्री मस्त कामं गिमं झाल्यावर झोपाच्या पहिले काढून घेजो. हा झोपाच्या पहिले काढशील तर रात्रभर मस्त रंगून जाते ना. आता तू काढशील तर काय घंटाभर वाढू देशील आणि धुवून टाकशील हात, तर चांगल्यानं रंगणार बी नाही ते.
अमाय हो काकू, म्हणून घेऊन तर बरोबर राहिला तुम्ही नाही काय, रात्रीच काढन मग मी आता.
हो रात्री काढतो. घेतं काय मग आंबे? हा घेतं का नाही घेत का जाऊ मग मी समोर, सांग बा.
हा आता घेणार तर नाही होती मी, बाजारातून आणले होते आंबे, पण आता आले तुम्ही घरापर्यंत तर घेऊनच घेतो, खावाले होते.
मग अजून पाणी गिनी पडल्यावर आंबे खावायची इच्छा नाही होत ना, अळ्या गिळ्या पडते.
नाही तर काय, आता टाइम आहे तर खाऊन घे मस्त, घे 2 किलो, 2-3 किलो.
बरं द्या ना मग, द्या 3 किलो देऊन द्या लेकाले. हाय पैसे तर कायले माग पा खावाले नाही काय, कामही करा ना खाय लागते. देऊनच द्या आता, 3 किलो म्हणता ना, 3 किलो देऊनच द्या. येतेच किती आंबे एका किलोत, 3 आणि 4 आंबे.
नाही तर काय मग, मोठे मोठे आंबे 3च येते, 3 येते आणि लहान राहीन तर 4 येते एका किलो.
नाही तर काय मग, आता दोघा तिघाले 2-2 तांबे आले पाहिजे. तर द्या बरं, द्या 3 किलो करून द्या लेकाले.
बर.
आंबे गिंबे मस्त आहे काकू, पिकले पिकले आंबे आहे. खरंच सांगतो, तुमच्या वावरातले आंबे लय आवडते मला. कधी कधी असं वाटते का तुमच्या वावरात जा आणि चोरी करून घेऊन या मस्त पोतं भरून.
आणत जाय ना मग. हा आणत काऊन नाही चोरून आंबे?
काय आनंद काकू, एक आंबा नाही आणता येत? हा चोरून आणि काय तुम्ही पोतं भर आणायची गोष्ट करता? हा जातो म्हटलं तर काकाजी आणू देते काय, बसूनच राहते ना.
हो ते तर आहे, काकाजी आहे म्हणून भेटते हो आंबे खावाले, तुम्हाला खावाले भेटते आणि आम्हाला खावाले भेटते. नाही तर काकाजी रखवाली करायला नाही गेले असते तर वानेर खाऊ खाऊ खतम.
हो ते तर आहे म्हणा, वानेरं ठेवत नाही.
नाही तर काय मग, त्याच्यानं खावाले भेटते मला आंबे आणि विकाले भेटते.
हो हे आहे बा, खावाले भेटते आणि विकायला भेटते.
चाल मग बाई, पाहतो गावात कोणी असन तर विकतो आंबे, नाही तर मग संध्याकाळी घुमा लागन, आता टाईमही झाला ना.
हो जा ना काकू, जाऊन पा, इथूनच नाही दिसत आपल्याला. घरी बी राहीन तर घरातल्या घरातच राहते. गावात घुमा, ज्या ज्या घरी असन त्या त्या घेऊन घेईन आंबे. हा जा.
हो चाल जाऊन पाहतो. आंबे आंबे घ्या आंबे, गावरानी आंबे, गोड गोड आंबे, रसाचे आंबे, आंबे घ्या आंबे, 50 रुपये किलो. आंबेवाले आंबे घ्या आंबे, गावरानी आंबे, गोड गोड आंबे, रसाचे आंबे, आंबे घ्या आंबे, 50 रुपये किलो.
अमाय बाई, बातच गेली मावशी. मावशी, अ मावशी.
काय वा?
या ना वापस या इकडे, आंबे पाहिजे ना. हा तुम्ही बातच गेल्या बा तुरु तुरु.
अमाय बातच गेली म्हणजे बातच कायले गेली बाबा मी? हा आरामातच तर गेली चालत चालत, तूच तर घराच्या बाहेर नाही निघाली आणि मला काय म्हणतं?
साडी घालत होती त्याच्यानं टाइम लागला. साडी घालता घालता येऊ काय मी तशीच पेटीकोटवर बाहेर? म्हटलं पटकन साडी घालतो आणि देतो मावशीला आवाज. पा बरं कशी मशी साडी घातली, टाचपिन बी करायचीच आहे मी. साडी गुणगान केली आणि आली इकडे बाहेर तुम्हाला आवाज द्याले.
<laughs> हा काय, कुठं चालली?
मी काय चालली लग्नाले.
<laughs> खरंच चालली काय हो, का मजाक करून राहिली? हा मजाक करून राहिली काय माया संग?
नाही मावशी, मजाक नाही करून राहिली, खरंच सांगतो मी लग्नाले चालली पोराचीकडून. माय मामा नाही आहे काय चुलत मामा, त्याच्याच पोराचं लग्न आहे, तर तिथंच चालली मी. मी काही वरातीत फरातीत नाही जा, डायरेक्ट त्या मंडपातच जाईन.
<laughs> हा काय, नाही डायरेक्ट नवरीच्या घरी नाही लग्न लावायला?
नाही तर काय मग, आता म्हटलं लग्नाला जातो तर हळदीच्या दिवशी जा, मग हळदीचा दिवस जाते, मग दुसऱ्या दिवशी वरातीत जा, मग वरातीचा दिवस जाते आणि तिसऱ्या दिवशी वापस येणं होते. हा पोरीच्या घरी तरी मस्त लग्नाच्या दिवशी जा, लग्न लावा ना वापस या. पण पोराच्या लग्नात जातो म्हटलं तर 2-3 दिवस लागते.
हो ते तर आहे.
नाही तर काय मग, म्हणून मी म्हटलं जाऊ दे, लग्न लावतो आणि येऊन जाईन वापस. कुठं आता कामधंद्याचा टाईम आहे ना, कोण थांबत बसते 2-3 दिवस. त्याच्यानं गेलीच नाही मग मी. आईचा की फोन आला होता, येत नाही काय बाई म्हणे. मी म्हटलं आई माया माया वावरात कामं चालू आहे म्हटलं, आता वावराचे कामं धंदे आहे आणि मी काही येत नाही म्हटलं, आता डायरेक्ट लग्नातच येईन म्हटलं मी लग्नाच्या दिवशी. तर आता जातो, थोड्या वेळानं निघतो.
हो लग्न लागायला टाईमच लागते ना. हा 12 वाजताचा टाईम राहीन तर 2 तर आरामात वाजते.
नाही तर काय मग, तर जातो म्हटलं, आम्ही दोघंच जण जाऊन राहिलो, इले गिले नाही नेत माहीत पोरीले.
अमाय काऊन काऊन नाही नेत राणीले, घेऊन जाणं. तशी तर मग ते जात नाही कुठंही, मस्त घुमा फिरायला जा तर घेऊन जाऊ लेकराले, भेटागाठी होऊन जाते. आता लग्नात चालले तर कोणी विचारन आणलं नाही काय पोरीले, आणलं नाही काय पोरीले, घेऊन जाय. तशी तर वापसच येऊन राहिली म्हणतं ना, घेऊन जाय तिलेही.
हो न्याले काही नाही, पण तिकटीले पैसे लागते ना.
तिकटीले पैसे लागते म्हणतं काय, तू बसमध्ये चालली काय गाडीवरच चालली ना?
हो गाडीवर जाईन ना.
मग गाडीवर चालली तर घेऊन जाय, गाडीवर काय अलग पेट्रोल टाका लागन काय तिच्यासाठी? हा त्याच पेट्रोलमध्ये तुझ्याही जाणं होते आणि तुझ्या पोरीचंही जाणं होते, हा तिघाचंही जाणं होते, तर घेऊन जाय बिचारीले. पोरी बारीले न्या लागते, हा पोरी बारीले संग घेऊन जा लागते कुठेही, तर गावं गिवं पाहायनं होते. अन पोरायचं कसं आहे, पोरायला आपण नाही नेऊ नाही पाहणार, पण जेव्हा ते मोठे होते तर अपने आप घुमते ना अपने आप पाहून घेते, त्याला दाखवायची गरज नाही पडत आपल्याला. पण पोरीले संग संग न्या लागते, दाखवून द्या लागते. पोरी बारी एकट्या घुमत नाही, आपण जाऊ तेव्हाच आपल्या पोरी आपल्या मागं मागं घुमते. आपलंही घुमणं फिरणं होते आणि आपल्या पोरीले पाहायला भेटते आपल्याबरोबर, नाही काय आपल्या लेकरा बारायले.
अमाय हो गड्या मावशी, लागली ते मांग फुगून बसली आहे घरात, नेत नाही म्हणून घेऊन जातो तिले.
काय हो मी बी गोष्टीतच लागली. पाहिजे ना आंबे, घे ना मग पटकन, अजून गावात जायचं आहे मले.
काय किलो आहे?
जास्त महाग नाही आहे, 50 रुपये किलो. कितीक पाहिजे? 1 किलो, 2 किलो, 1.5 किलो, हा कितीक पाहिजे?
देऊन द्या ना, 1 किलो देऊन द्या.
एका किलोत काय होते हो रुपा, एका किलोत येतेच किती आंबे, घे 2-4 किलो घे बरं. आता आंब्याचा सीझन आहे, खाऊन घे मस्त मन भरेपर्यंत, मग आंबे नाही भेटणार.
पैसे नाही आहे ना मावशी तेवढे, आता लग्नाला बी चालली तिकडे आम्हाला पैसे लागन. हा पेट्रोलले पैसे आहे, काही पैसे टीका लावायच्या वेळेस नवरी नवरदेवच्याही हाती द्या लागते. हा मग पाहिजे नाही का पैसे?
अव तर उधार ठेव ना, उधार ठेव.
बरं द्या मग, द्या 2 किलो देऊन द्या.
2 नाही 4 घे, 2 तुया ऐकून 2 माया ऐकून 4 किलो.
<laughs> असं आहे काय मग, 2 किलोचे पैसे नाही द्या लागणार मला, नाही तुमच्या ऐकून म्हणतात.
<laughs> नको देजो.
नाही मजाक करून राहिली, काऊन नाही देणार बा, देईन ना तुमचे पैसे. बरं देऊन द्या मग.
बरं घे ना तर. मावशी मले पाहिजे आंबे. ये ना ये घे लेकाले, तूही घे. कितीक पाहिजे तुले? द्या ना मले 2 किलो देऊन द्या. बरं काढा मग आपापल्या हातानं काढा आपापल्यासाठी आंबे. बरं कोणाकोणाला पाहिजे आंबे? या मग पटकन आंबे घ्यायला. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.